या वर्षीची निवडणूक म्हटलं भाऊ निर्णायकच ठरणार आहे. आपल्या मागील पाच वर्षात जे उलथापालथा झाल्या त्याच्यानुसार या वर्षीची निवडणूक जी आहे हे खूप अशी निर्णायकच राहणार आहे. आता म्हणजे या निवडणुकीवरच ठरणार आहे. जे निवडून येतील ते राजकारण धरून राहतील आणि जे निवडून नाहीत आले त्याचं कसं अस्तित्वच नाहीसं होणार ना. कसं आहे आता हे निवडणूक म्हणजे लय निर्णायक राहणार आहे. आपले इथे सहा सहा नेते म्हटलं आपले म्हणजे दावपणाले लावेल आहेत श्रेयनं. सहा नेतेचं भविष्य ठरेल आहे या निवडणुकीवर. जनतेच्या हातीच आहे सर आता कोणता नेता नेहमीसाठी ठेवायचा आणि कोणता नेता घरी बसवायचा ते.
हो ना, आता म्हणजे कसं कोणाचं राजकीय अस्तित्व राहील आणि कोणाचं संपुष्टात येईल ते काही सांगता येत नाही. कोणाचा राजकारणातून शेवट होईल हे बी काही आता सांगता येत नाही. आता म्हणजे कसं या वेळेचं राजकारण जे आहे हे आता शेवटच्या टोकाला पोहोचेल आहे. आता नुसतं म्हणजे निवडून याचाच विषय नाही आहे, तर आता पक्ष कोणाचा याच्यावरही वाद होणार आहे ना. आता खरं समजणार आहे नेमकं खरा पक्ष लोकांच्या सहमतीनं कोणाला भेटला तो. त्याच्यासाठी हे निवडणूक जे आहे हे निवडणूक आपल्यासाठी महत्वाचीच होणार आहे. हो ना, निर्णायकच होणार आहे यावर्षीची निवडणूक. आता शिवसेना पहा, ठाकरे परिवार म्हणजे शिवसेना. आता शिवसेना मस्तपैकी होती, चांगलं सुरळीत चालू होतं, लोकांचं बी त्याले मतं होते. आणि आता यायनं केली पक्षफुटी, उद्धव ठाकरे साहेबले सोडून गेले एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे गेले तर गेले, त्याच्यासोबत काही आमदार घेऊन गेले, त्यांनी तिकडे भेटलं मुख्यमंत्री पद. त्याच्याच्यानं कसं त्यानं त्याचा पक्ष अलग केला आणि हा ठाकरे हा पक्ष एक अलग झाला. म्हणजे एकाच पक्षात दोन पक्ष झाले ना. एका पक्षाचे दोन गट झाल्याच्यानं त्याचं तर अस्तित्व धोक्यात आलंच आलं, पण लोकांना बी संभ्रमात पडले की नेमकं मत कोणाला द्यायचं. हा दोन्ही म्हटलं तर शिवसेनेचेच व्यक्ती झाले का नाही. आता कसं एकनाथ शिंदेले जर म्हटलं तर काही त्यानं इतक्या चांगल्या योजना राबवल्या, चार पाच योजना ज्या आहेत त्यानं अतिउत्तम राबवल्या. त्याच्याच्यानं महिलांची म्हटलं तर पहिली पसंती एकनाथ शिंदेलेच भेटते. त्यानं ज्या काही निर्णायक भूमिका घेतल्या, आता जसं काही एस टीतलं अर्ध तिकीट केलं, हा लाडकी बहीण योजना आली, तिथून नाही तर सिलेंडर मोफत केले, तिथून नाही तर त्यांनी शेतीसाठी बी सौर ऊर्जेचं हे केलं. या कारणानं शिंदे साहेब कसं महिलांची पहिली पसंती शिंदे साहेबच झाले. आणि मागच्या काही दोन तीन वर्षाचा जर विचार केला, दोन अडीच वर्षाचा, तर उद्धव ठाकरे जे होते त्याची कशी लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे साहेब होते. त्यांनी कोरोना काळात चांगले काही निर्णय घेतले. पण काय झालं, ते काही लोकांच्या दबावाखाली ते जसे पाहिले तसे त्यांना कामं केले नाहीत, लोकात ते मिसळले नाहीत. एकनाथ शिंदे साहेबांना कसं प्रत्येक लोकात जाऊ जाऊ त्यांनी कामं केले, त्याच्याच्यानं त्यांच्या कामाला जास्त पसंती भेटली. आता कसं ज्याचे जास्त आमदार येतील त्याचीच हे खरी शिवसेना राहील ना. त्या कारणानं आता शिवसेनेचा जो वाद होता की खरी शिवसेना कोणाची, आता या निवडणुकीनंतर आपल्याला समजणारच आहे नेमकं खरी शिवसेना ते कोणाची. आता किती म्हटलं तर दोघांपैकी एकच निवडून येणार आहे, एकाले पराभव हा निश्चितच आहे, दोघांपैकी एकच विजय होणार आहे. म्हणजे कसं आता दोघांपैकी एकच जण ठरणार आहे ना नेमकं खरी शिवसेना हे कोणाजवळ आहे. त्या कारणानं आता आपल्याला हे पाहणं महत्वाचंच राहील की नेमकं लोक कोणाला पसंती देतात ते. एकनाथ शिंदे साहेबाचे जर जास्त आमदार आले तर ते युती करून सरकार बनवतील अन कमी आमदार आले त्याचे तर त्याचे कसे जे काही आमदार येतील ते दुसऱ्या युतीसोबत ते सहभागी होऊन जातील. आता म्हणजे त्याचं राजकीय अस्तित्व मग आलं नाही का धोक्यात? ते जर निवडून त्याले जर समजा त्याचं अस्तित्व टिकवायचं असेल तर त्याले जास्त आमदार आणणंच आहेत. अन उद्धव ठाकरे साहेबाले जर त्याची खरी शिवसेना आहे हे दाखवून द्यायचं असेल तर त्यांना बी सरेपेक्षा जास्त आमदार, जास्त सीटा त्यांना आणणंच आहेत. उद्धव साहेबाचे जर कमी आमदार आले तर त्याले बी पक्ष नव्यानं उभा करणं आहे ना. म्हणून आता हे जे निवडणूक आहे या दो या निवडणुकीतून नेमकं कोण घरी बसेल आणि कोण राजकारणात राहील याचाच परिणाम दाखवणारी म्हणजे हे निवडणूक आहे. हो ना, असंच काही राष्ट्रवादी सोबतही झालं ना. राष्ट्रवादी काँग्रेसचं पहा तुम्ही, हा अजितदादा गेले काही आमदार घेऊन आणि त्यांनी बी अलग पक्ष केला. आणि शरद पवार साहेब राहिले एकटे, त्याच्यासोबत काही आमदार राहिले आणि त्याचे काही आमदार, म्हणजे त्याचं बी विभाजनच झालं ना पुरं. आता कसं मागं लोकसभेले जे आहे ते पवार साहेबाचे बरेचसे आमदार आले निवडून, पण आता नेमकं आता विधानसभेला काय होते हे आता आपण काही सध्या सांगू शकत नाही ना. आता कसं शरद पवार साहेबाचे जर काही आमदार कमी आले तर ते म्हणतील की आपण निवृत्ती घेतो आता, आता कसं आपलं वय झालं, आता आपण आता राजकारणातून माघार घेतो. त्या कारणानं त्यांचं आता कसं राजकारण जे आहे त्यांनी त्यांच्या वयोमर्यादेनुसार त्यांचं भरपूर झालेलं आहे. त्या कारणानं आता त्यांच्यावर काही एवढा या निवडणुकीचा परिणाम होणार नाही. पण अजितदादाचे जर कमी आले तर अजितदादावर या निवडणुकीचा परिणाम होईल ना. त्यांच्या मागे जे आमदार आहेत ते का आहे ते पुन्हा राष्ट्रवादीत येतील किंवा मग काँग्रेसमध्ये जातील. पण आणखी बी त्यात असं आहे, अजितदादानं जर घर वापसी केली, समजा ते परतही आले राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, तर मग ते मागं फेकले जातील ना. आता कसं ते दोन तीन नंबरचे नेते म्हणून ओळखू येतील ना. आता कसं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद दादा झाल्यानंतर पहिला नंबर अजितदादाचाच लागत जाय. त्या कारणानं त्यांनी जे पक्षफुटी केली त्याच्यामुळे त्यांच्याही पक्षाचं नुकसानच व्हायला आहे ना.
जाऊ द्या ना हो त्याच्या राजकारणाले, ते कोण कुठे जाते आणि काय जाते, आपण निवडून देतो कोणाले आणि हे करतात काय. म्हणजे आपण बी काय करावं, आपण मतं टाके लोकच मतं टाकतो आपण कोणाले आणि ते आपल्या मताचं पुढे करतात काय. आपली इच्छा असते कोणासंग युती व्हायला पाहिजे आणि हे करतात काय. म्हणजे आपल्याला बी सर्व भ्रमातच टाकेल आहे ना हे ना, आपल्याला समजून नाही राहिलं ना ते कधी काय उलता पालत करतील याचा काही अंदाजच नाही ना. आपल्या महाराष्ट्रातलं राजकारण म्हणजे असं व्हायला आहे की याच्या पहिले कुठेच असं राजकारण झालं नाही, कोणत्याच राज्यात असं राजकारण झालं नाही.
आपल्याला तर बुवा या राजकारणाचं काही माहित नाही. आपलं कसं आहे, जिकडे खाले प्याले भेटील ते पार्टी आपली. मग कुठे का खाले प्याले भेटो ना, आपण त्यालेच मतदान करू. आपलं म्हणजे कसं, आपली रोजदारी पडली नाही पाहिजे. जो आपल्याला रोजदारीचे पैसे देईल त्याला जाऊन आपण मतदान करायचं. बसले फालतू कोणताही पक्ष आला तर काय आहे, सारखंच आहे. त्याले जे करायचं आहे तेच करतात ना ते. ते का कोणाचं काय ऐकणार आहेत का? निवडून हे लोक आश्वासन आहे का त्याचे? मग काय सारखंच आहे.
मोटू राम, तुझं काय म्हणणं आहे ते समजलं आम्हाला. तू इथे जरा गंभीर विषय चालू आहे आमचा, तू मधा मधात काही टांग घालू नको. भूक लागली तर घरी जाईन जेवून ये मग. नाही तर मग आपल्या दोन तीन पार्ट्याचे जिकडे काही चालू आहे प्रचार तिथे आहे जेवणाची सोय, तिथे जाय, फारच चांगलं. इथे काही आमच्या मधा मधात टांग घालू नको तू मधात.
पण हे सर्व जे काही घडून आणलं ते मेन राहिलेच ना आपले देवेंद्र साहेब. म्हणजे त्यानं जे काही एवढं मोठं राजकारण महाराष्ट्रात जे उलटपलट झाली त्याचे खरे मास्टर माइंड कोण आहे? ते म्हणजे आपले देवेंद्र साहेब. त्याच्या याचं काय मग, त्याच्या राजकीय भूमिकेचं काय मग? म्हणजे मग त्याचं राजकीय अस्तित्व, त्याचं अस्तित्व का आहे, त्याचं अस्तित्व धोक्यात येऊन नाही राहिलं काय ना? हा, त्यांच्या संग आता त्याले त्याची पार्टी जर मागं पडली तर मग कसं काय? त्याले तर युती केल्याशिवाय कोणतंच सरकार ते स्थापन करू शकत नाहीत ना. स्वबळावर ते तितके आमदार आणू शकत नाहीत. पण कसं लोकसभेले त्याले जेवढा काही प्रतिसाद भेटा लागत होता तेवढा नाही भेटू नये. वरच्या पक्षानं त्याच्यावर जो काही विश्वास केला त्याच्यासाठी त्यांची दाद द्यायला लागेल. म्हणजे नंबर एकचे नेते ठरूनच राहिले ना मग ते. आता वरच्या हायकमांडमधून मोदी, शहा याच्यासारखे नेते जर त्याच्यावर एवढा विश्वास दाखवू राहिले तर त्यांना बी आपल्याला कसं चतुर म्हणून ओळखाच लागेल ना. म्हणजे कसं खरं राजकारण जर कोण केलं तर ते देवेंद्र साहेबांना, याच्यात तर काही शंकाच नाही भाऊ. मला मते तर मला असं वाटते की ते एक नंबर नेते राजकारण करण्याच्या बाबतीत. लोकसभेले जरी विश्वास केला पण आता विधानसभेले जर बीजेपीच्या कमी सीटा आल्या तर मग वरचा हायकमांड काय करील? एखादा महाराष्ट्रात नवीन चेहरा देऊन देईल. मग देवेंद्र साहेबाचं काय झालं? म्हणजे मग त्याचंही अस्तित्व धोक्यातच आलं का नाही? म्हणून मी म्हणून राहिलो की यावेळीची जे निवडणूक आहे हे आपल्याला कसं आहे हे विचार करणारीच आहे. हे कोणाचं म्हणजे
एक तर राजकारणातून शेवट करील, नाही तर त्याले काहीच्या काही वरच्या लेवलला नेऊन पोहोचील. अशी ही निवडणूक व्हायला आहे भाऊ. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
मग मित्रमंडळी, आमच्या इकडे अशा राजकारणाच्या गप्पा रंगल्या, तुमच्याकडे कशा काय रंगल्या कमेंट्स करून सांगायला विसरू नका बरं. सोबतच आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.